नव्हतं. तुमचं काय चेक करणं की ट्रान्सपरन्सी, स्पीडी रिझल्ट. जो 10 वर्ष एक प्रोसेस चालली होती ती प्रोसेस एका वर्षात व्हावी. आज सरळ सरळ आहे. आज आपण आन्सर की चेक करतो, जास्त मार्क आले तर एखादी पोरगी मागं लागते आणि कमी मार्क आले तर ब्रेकअप होतं. म्हणजे हे क्लिअर होतंय, तिथपर्यंत पण क्लिअर आहे. तुमचं रिटर्नचं काय क्लिअर होणार आहे? चेकर आहेत आपल्याकडं. तुम्ही भले 2025 सुद्धा म्हणताय, मान्य करतो 2025ला, पण ह्या आणण्यामागे ही इव्हॉल्युशन होतं की त्या राज्याची ती कपॅसिटी नाही आहे, त्यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे, म्हणून ऑब्जेक्टिव्ह आलं. हेच राजस्थाननं स्वीकारलं, बिहारनं अजूनही स्वीकारलं नाही. आणि बिहारमध्ये 140 डेप्युटी कलेक्टरची पदं निघतात, ती पहिल्याच दिवशी बुक असतात. तुम्ही विचार करा.
सर, एक चूक करू का? सोशल मीडियाला बाईट द्यायची बोलायला होतं.
नाही, एक थोडं ह्यांना क्लिअर करू द्या की यांनी जे म्हणलं की आम्ही आता ऑब्जेक्टिव्ह करू शकत नाही किंवा सब्जेक्टिव्ह करू शकत नाही,
बोला बोला.
बोला.
बोला बोला.
तर त्यामध्ये तुम्ही एक मुद्दा लक्षात घ्या की ही लढाई तुमच्या फक्त ऑब्जेक्टिव्ह सब्जेक्टिव्हची नाही आहे. यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्या की डिस्क्रिप्टिव्ह करण्यामागं फक्त तुम्हाला UPSCच्या धर्तीवर नाही आणायचं. मी स्वतः UPSCच्या मेन्स दिल्यात, जे मला ओळखतात त्यांना माहीत आहे. आणि तीच पोरं राज्यसेवेमध्ये देखील तुम्हाला दिसतील की UPSC mains दिलेल्या पोरांचा स्कोअर तुम्हाला दिसतो इथं पण कधी कधी. तुम्ही असं समजू नका की UPSC वेगळे, शेवटी UPSCचे गांधीजी दांडी यात्रा केलेले तेच आहेत जे MPSCचे आहेत. कोणी असहकार, इकडे सुभाषचंद्र बोस यांनी असहकार केलेला नाही MPSC, तिथेही गांधीजींनीच केलाय. फरक फक्त तुमच्या लिखाणात पडतो. MPSC मध्ये बदल करण्यामागे मूळ कारण होतं की चेकरची ती क्वालिटी नाही आहे.
हो.
पहिला मुद्दा, चेकर त्या क्वालिटीचे नाही आहेत. आज ऑल इंडिया लेवलचे UPSC ला प्रोफेसर भेटतात, महाराष्ट्रात भेटणार आहेत का? नाही. जर तुम्ही पुणे युनिव्हर्सिटीची टॉपची युनिव्हर्सिटी म्हणत असाल तर मी 4 वर्ष लेक्चररचा जॉब केलाय, सगळ्यात वर्स्ट मटेरियल पुणे युनिव्हर्सिटीचं, त्याही पेक्षा शिवाजी युनिव्हर्सिटीचं बेस्ट आहे. का तर इथं टेक इंजिनिअरिंग तर फक्त TMX वर होते, बरोबर आहे ना? त्यामुळे तुम्ही हे भ्रम काढून टाका की ते चेकरचा प्रॉब्लेम होता, डिले, चेकिंग मध्ये होणारा डिले. आज मराठीचे पेपर किती जणांनी दिले, मेन्स दिलेले खूप जण असतील इथं.
त्याचे अजून आले नाहीत रिटर्न.
ज्याला 1/3 एखाद्यानं इकडं निम्मा शब्द इकडं निम्मा शब्द लिहिलाय तरी त्याला 9 मार्क आहेत, आणि आपण चांगला लिहून येऊन देखील 2 मार्क 5 मार्क त्याच्या मूडवर आहे. हे मराठीत व्हायला लागलं म्हणून अजूनही आयोगाने एक बदल केला 2017ला की जो 200 मार्काचं डिस्क्रिप्टिव्ह होतं मराठी इंग्रजी त्याच्याऐवजी ते 100 मार्क केलं.
त्याचे 100 100.
आलं लक्षात? ह्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे. ह्याच्यामध्ये काय आहे की ती क्वालिटी नाही आहे. मग मराठी इंग्रजीसाठी क्वालिटी नाही, तिथं अँथ्रोपॉलॉजीला कोण क्वालिटी आणणार आहे? कोणाला येणार आहे मराठीत अँथ्रो चेक करता?
बरोबर आहे.
आहे का कोण इथं अँथ्रोवाला?
नाही.
सोशोलॉजीवाला आहे, आहे आहे हिस्ट्रीवाला. हिस्ट्रीवाल्याला बी काय माहित आहे, केला तर फक्त एक हडप्पावालाच आहे आणि असला तर दुसरा डायरेक्ट एखाद्या कुठला तर एखादा समाजसुधारक पकडला आणि त्याच्याच माग आहे. इतक्या क्वालिटी लोक आहेत का? म्हणून हे रिफॉर्म झाले होते. आणि रिफॉर्म करणारे लोक मूर्ख नव्हते, ते स्वतः डायरेक्ट IAS होते. ठाकरे सर असू दे, मोरे सर असू दे. मग हा फरक मेन आहे इथं. मला जे सांगायचं आहे की तुम्हाला हे लक्षात येत नाही आहे 2000 त्यांचं डिस्क्रिप्टिव्ह मागं नेमकं रिझन काय आहे याचा हेतू ओळखा, आणि म्हणून हा लवकर बदल होत नाही.
बदल न करण्यामागे किती सोपे आहे की जर ट्रान्सपरन्सीसाठी एखादी गोष्ट सोपी केली तर माणूस सोप्याकडे जाईल का परत अवघडकडे जाईल? सोप्याकडेच जाईल ना. मी म्हणतो उलट 4 पेपरपेक्षा 2 पेपरच घ्या ना, जाऊ द्या ना त्याला DC मिळू दे. शेवटी त्याचं नॉलेज काय ट्रेनिंग मध्येच आहे ना, तुम्ही त्याला ट्रेन करू शकता ना तिथं जाऊन. असं काय इतिहास भूगोल आणि असंही बायोटेक न करताही आपण तिथं गोळ्या मारतो, एक नंबरचा ऑप्शन. संगणक तर अजून कोणाला कळत नाही, मग असं काय नॉलेज आपलं चेक होणार आहे. तर त्यामुळे इथं काय प्रॉब्लेम झालाय की तुम्ही फक्त एक लक्षात घ्या की हा लढा तुमचा 2025 पर्यंत करा तुम्ही डिले. मेन इश्यू असा आहे की विद्यार्थ्यांना काही जणांना ऍक्च्युली दुसरे ह्यामध्ये हेतू साध्य करायचे आहेत, म्हणून नोटिफिकेशन लवकर येत नाही.
हॅलो. हां.
दुसरे हेतू म्हणजे मी सरळ सांगतो, हे माझं उघड मत आहे की ज्या दिवशी डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे तेव्हा 1999 पूर्वीची MPSC पुढच्या 5 वर्षात 100% होणार, कारण 2012 ते 2022 याच काळात तुम्हाला शेतकऱ्याची पोरं DC झालेली दिसतात.
चालू आहे, चालू आहे, बसतोय. हां. काय काय? आहेत त्याच्यामध्ये बघितलं जे आहेत अजून.
खरंच आहे ना, कारण मला माहित आहे की आता समजा आता इथे एक माझे मित्र आहे, त्यांचा स्कोर मलाही माहित आहे आणि मी त्याला लायब्ररीत बघितलाय, माझाही स्कोर जास्त आहे, त्यानं मला बघितलाय.
हम्म. आहेत. हां. हम्म.
असं कोण येतोय की रिटर्नच्या वेळी जो लॅबमध्ये बी नाही कोणच नाही, डायरेक्ट कोण आहे तर कॉन्ट्रॅक्टरचा पोरगा इतका किती अभ्यास केला त्यांना काय माहित, आणि तो राज्यात पहिला आलाय.
हां. सांगतो तुला सकाळी. सकाळी सांगतो SMS करून.
अशा केसेस खूप होत्या पूर्वी.
हो हो हो.
आता सरळ माहित आहे की पहिला आलेला मित्र आपल्या शेजारी कुठं तर होता आणि 2 नंबर आलेला का पहिले 10, एखादा त्यात शिरत असेल इंटरव्ह्यूला मॅनेज 100 मार्क मुळे होत नाही.
हो हो हो, सध्या तर फुल.
आता इंटरव्ह्यू किती मार्काला? 275, 5-5 मार्कात एक एक क्लास 1 असते. 275 मॅनेज करायला काय जातं, एकाला 150 द्यायचे आणि एकाला 180 द्यायचे, संपलं 30 मार्काचा गॅप.
बरोबर आहे, बरोबर आहे.
275 आहे. आज ही ती रियालिटी समजावून घ्या सर, हे ऍक्च्युली इश्यू आहे, हे कोणच पुढे येणार. मग यामध्ये पूर्वी राष्ट्रवादी असू देत, नाहीतर काँग्रेसही असू देत, नाहीतर बीजेपी, इथं राजकीय मुद्दा नाही आहे. सरांनी जे उपोषण केलं हे मान्य करू की एक ॲज ए स्टुडंट म्हणून त्यांनी केलंय असं आपण त्यांना गृहीत धरू, मग भले ते कोणत्याही पक्षाचे असू दे, तिथं कुणी कुठल्या पक्षाला नका, त्यांनी केलंय आपल्यासाठी ते एक मान्य करा.
ते त्यांचं करिअर आहे.
आणि मला एवढंच म्हणायचं की ह्या 10 वर्षात शेतकऱ्याचीच मुलं झाली, आपण फक्त अपेक्षा करतोय की अजून 2 वर्ष तर शेतकऱ्याची मुलं सिलेक्ट होऊ देत.
क्या बात.
पण त्याही नंतर मी उघड सांगतो, 2025 नंतर जे मुलं इथं राहतील, आम्ही तर राहणार नाही उघड सांगतो, आमची कंटाळा आलाय आम्हाला सगळं देऊन, पण जे राहील जर तुम्हाला त्यामध्ये जर ट्रान्सपरन्सी दिसली नाही तरी तुम्हाला इथे यावं लागणार आणि कदाचित ती वेळ येऊ शकते, हे मी उघड सांगतो, कारण मी
बरोबर आहे.
26-27ला.
स्वतः लेक्चरर आहे, मी स्वतः पेपर चेक केलेत, मी ऑब्झर्व केलं चेकरची मेंटॅलिटी काय असते. म्हणजे एक उदाहरण देतो, समजा इथे इंजिनिअरिंग असेल तर बेसिक मेकॅनिकल म्हणून कोणाला तर विषय असतो असेल कोणाला तर, एक मी ॲज अ एक तर पहिली गोष्ट कंपल्सरी पेपर चेकिंग असते, कंपल्सरी, कारण मुलांची संख्या जास्त आहे, प्रोफेसरची संख्या कमी आहे.
अहो दम काढा. जरा सवय लावा रातभर जागायची. आम्ही दुसरा दिवस आहे नॉनस्टॉप. दम काढा की जरा, आता एवढं आले तडीला पाय.
एक उदाहरण देतो तुम्हाला, फक्त समजावून घ्या. तर त्यामध्ये मला ज्यावेळेस पेपर चेक नंतर काही दिवसांनी मॉडरेशनला पेपर येतात, ओके, कारण संख्या कमी आहे, जुने लोक इंटरेस्ट घेत नाहीत पेपर चेक करायला, मग नवीन लोकांना दिले जातात.
काल होतो, आज पण आहे.
मॉडरेशनच्या वेळी मला सलग 4 गट्टे मध्ये एकही पोरगा पास सापडला नाही. म्हणून मी त्यावर काय केलं की परत एकदा मी टोटल चेक करायला चालू केलं. फक्त मॉडरेशन असतं 35 मार्काच्या पुढचं किंवा 32 मार्क. तर मी एक ऑब्झर्व केलं की ऑलमोस्ट 25 मार्कच्या पुढचं प्रत्येक पोरगा पास व्हायला लागला. मग काही ठिकाणी साधा प्रश्न असेल की एक एक्झाम्पल आहे, त्याला 8 पैकी 8 द्यायला पाहिजे, तिथे त्यांना 2च दिले ते. मग मी एक्झाम कंट्रोलरला ते निदर्शनात आणून दिलं, त्या सराला बोलवलं. ती व्यक्ती होती गव्हर्नमेंट कॉलेजची प्रोफेसर प्लस PhD. ती आल्या आल्या मला म्हणले की तुम्ही माझ्यावर क्वेश्चन करू शकत नाही. मी त्याला म्हणलं हा संबंध इथं येतच नाही, तुम्ही फक्त प्रश्न बघा, ह्या गणिताला तुम्ही एकच मार्क कसं काय दिला? तर त्याचं एकच म्हणणं आहे की कुणी आले आणि उद्याच्याला येणार, हा तुझा वैयक्तिक प्रश्न नाही आहे ना, तू तुझं फ्रस्ट्रेशन इथं का काढायला लागला? तुम्हाला ते इव्हॅल्युएशनचा अधिकार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला जे मला एवढंच म्हणायचं की पेपर चेकिंग याही गोष्टींचा विचार होते. 2025 मध्ये देखील या गोष्टीचा खरंच विचार करा. भले कुणी म्हणू दे की 2025ला तुम्ही आंदोलन केलं, 26ला चेक करा की खरंच ट्रान्सपरंट एक्झाम झाली आहे का, खरंच त्या वेळेमध्ये झाले आहे का. तुम्हाला एक लक्षात येत नाही या साधा एक मराठी इंग्रजी चेक करायला ऑब्जेक्टिव्हच्या पेपरचा रिझल्ट याला 3 महिना, अजून आम्ही मेचा रिझल्ट अजून येतोय, आता इंटरव्ह्यू कंडक्ट होणार आणि हा रिझल्ट कधी होणार आहे कोणाला माहीत. आणि रिटर्नचे तेवढे ऑप्शनल ते कधी चेक होणार, UPSCच्या धर्तीवर यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर आहे का, या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे ना. मग तुम्ही डिसाईड करा. आपण 100% अपेक्षा करूया की 2 वर्षाचा तो मिळणारच आहेत आपल्याला, पण यामध्ये खरं हे रिफॉर्म होते ऑब्जेक्टिव्ह म्हणजे चांगल्या पद्धतीचे. तर 2026ला जे कोणी मेन्स द्याल त्यांनी योग्य पद्धतीने कंडक्ट झाले का, रिझल्ट वेळेत आलाय का, हे चेक करा आणि मगच पुढचं पाऊल टाका की खरंच परत इथं यावं लागतंय. मला हेच म्हणायचं की खरं तुम्ही जे सतत म्हणता ना अभ्यास होणार नाही, अभ्यास होतो, अभ्यास करणारे 10% असतात, अभ्यास करायला अडचण नाही आहे. मेन म्हणजे यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर सध्या हा मेन प्रॉब्लेम आहे. दुसरं, क्विक रिझल्ट येणार नाही जर रिटर्न झालं तर, हेही आपले मुद्दे पाहिजे, कारण ज्या मुद्द्यांवरनं ऑब्जेक्टिव्ह बनलं हेच कुणाला माहित नाही. तुम्ही प्रत्येकजण अभ्यास, आमचा अभ्यास वाया जातो, हे सगळ्यात चुकीचे मुद्दे आहेत. खरे आहे तुमच्याकडे क्विक आहे का, तुम्ही रिझल्ट वेगात लावू शकता का, तुम्ही ट्रान्सपरन्सी ठेवू शकता का, तुम्ही इंटरव्ह्यूला 275 पैकी का तुम्ही डिस्क्रिमिनेट करणार नाही, एखाद्या पोराला 250 देऊ शकाल तुम्ही, एखाद्या पोराला 150 द्याल, 100चा गॅप क्रिएट केला, आपोआप एक बाहेर पडतो एक आत येतो.
आताच करते त्यांना.
ह्या गोष्टींचाही मुद्दे मांडा ज्यावेळेस तुम्ही. ओके, मला हेच सांगायचं होतं की हे सगळ्या गोष्टी ट्रान्सपरन्सीसाठी आल्या होत्या ना.